अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कधी पिठापुरी तर कधी गिरनारी, कधी गाणगापुरी, तर तुमचा संचार समस्त भूतलावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वर्गात जे सुख मिळणार नाही ते तुमच्या चरणी आहे. कितीही मोठी समस्या असू दे सद्गुरुराया, तुमच्या नावातच समाधान आहे. म्हणूनच सांगते कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे कमेंट करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. स्वामी आवडण्यासाठी पुण्य असावं लागतं. स्वामी ज्ञान मिळवण्यासाठी पुण्य असावं लागतं. स्वामींबरोबर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं. स्वामींना जाणण्यासाठी भक्तिभाव असावा लागतो. भगवंत पशुपक्ष्यांवरही कृपा करतो. 84 लाख योनीमध्ये मनुष्य हा प्राणी कधी समाधानी नसतो. जर माणसात सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर श्री सद्गुरू चरणाला शरण जावे. स्वामी म्हणतात, सफल जीवन के चार सूत्र है. मेहनत करे तो धन बने, सब्र करो तो काम बने, मीठा बोले तो पहचान मिले और इज्जत करे तो नाम बने. दत्त महाराजांना सांगू नका की तुमच्यावर किती मोठे संकटे आहेत. त्या संकटांना सांगा की तुझ्यापेक्षा माझे महाराज किती मोठे आहेत. सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्या जवळ आहे तो कधी अपयशी होऊ शकत नाही. माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणाला काही यश मिळत नाही. निंदा नेहमी त्याच व्यक्तींची होत असते जे नेहमी दुसऱ्यांच्या सुखदुःखात धावून जात असतात. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. स्वतःसाठी मागितले जाते ती भीक, परिवारासाठी मागितली जाते ती भिक्षा, समाजासाठी मागितले जाते ते दान, विश्वासाठी मागितले जाते पसायदान. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी तो क्रोधी होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठ आहे. मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते आणि जेथे सत्य आहे तेथे परमेश्वर आहे.
स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारच आहेत. स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच या भक्तिमय संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कोणीतरी दुःखातून बाहेर येईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. गायीच्या पाशेमध्ये गोचीड जसे गायीचे दूध न पिता रक्त पित असते, तसेच लोकांच्या सानिध्यात राहून मूर्ख लोक ज्ञान ग्रहण न करता त्यांच्यातच वाईटच शोधत असतात. माझा जन्म कोठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावे हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याच्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाला दिलेल्या क्षमतेचा सकारात्मक वापर करून जीवन नक्कीच सुखी करू शकतो असा विचार करा. स्वतःची व्हॅल्यू ओळखा. तुम्ही स्वतःची किंमत जितकी ठेवाल तितकेच लोक तुम्हाला देतील. तुम्हाला स्वतःची किंमत नाही तर समाजही तुम्हाला त्याप्रमाणे तुमची किंमत करेल, तुमची लायकी ठरवतील आणि ते तुमच्या किमतीपेक्षा कमी असेल. म्हणून स्वतःची व्हॅल्यू ओळखा, स्वतःला किंमत द्या. जी माणसे पायाने चालतात ते फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने चालतात तेथेच ध्येय गाठतात. शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात जास्त काय विकतं हे ज्याला कळतं तो माणूस जीवनात निश्चित यशस्वी होतो. यशस्वी माणूस तोच होतो त्याच्यावर शत्रूने लिंबू फेकल्यावर त्याचा सरबत करून पितो. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. तेथे आपण सावध राहून सत्पुरुषाच्या सांगण्याप्रमाणे वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्याशिवाय राहणार नाही. प्रारब्धानी बुद्धीमध्ये काही विचार झाले तरी त्याप्रमाणे वागणे न वागणे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणूनच तर मनुष्य हा सर्वश्रेष्ठ आहे. बुद्धीला आवडण्याची शक्ती साधायला हे सर्व उत्कृष्ट साधन समजावे. आज्ञापालन करीन त्यालाही भोगावे लागतील, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था नक्कीच होईल.
चिक्कूचे बी फळात राहूनही पक्व झाले की आतून अलगद बाहेर पडते, अगदी स्वतंत्रपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात गुरफटत जाते. फळ पिकले तरी रसातून अलगद बाहेर जात नाही. परिणाम त्यालाही लोक पूर्णपणे पिळून चोखल्याशिवाय फेकत नाहीत. चिकूच्या बीसारखे वागावं, सगळ्या मोहजाळ्यात राहूनही बाहेर पडावं. कोणी सारखं मायेरूपी गुरफटून जाऊ नको, लोक मात्र पिळून टाकतील. आयुष्य म्हणजे असतो एक प्रवास. तो सुरू होतो आपल्या जन्मापासून ते संपून जातो आपल्या मृत्यूपर्यंत. तुम्ही ते सर्व करा जे तुम्हाला इच्छा आहे. काही कार्यातून तुम्हाला जर आनंदाची प्राप्ती होत असेल तर नक्कीच त्या कार्यांना प्रारंभ करा, कारण हे दैवी संकेत आहे की तुमच्या मनात ते कार्य करण्याची इच्छा जागृत होत आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर मी स्वामींचं प्रिय बाळ कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मार्गातले येणारे अडथळे स्वामी दूर करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमची मुले बाळे सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण राहोत. स्वामींच्या भगवंताच्या नामस्मरणात राहोत. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सतत येत राहो. तुमची सर्व कार्य पूर्ण होवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.